बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भर दिवसा दुपारी बारा वाजताच्या दरम्यान दोन अज्ञात बाईकस्वारांनी माजी आमदार आणि माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांचे स्वीय सहाय्यक राहिलेले अजय पांडे यांचे थोरले बंधू गजानन शंकरराव पांडे आहे. या मार्गावर त्यांची बियर शॉपी व मद्य विक्रीचं दुकान आहे. व्यवसायातील रक्कम घेऊन ते गुरुदेव नगर येथून तिवसा येथे परत जात होते. दरम्यान अचानक मोझरी बायपास वळणाजवळील पेट्रोल पंप समोर त्यांना दुचाकीस्वार तिघांनी अडविलं व मागून दोन रेसर मोटरसायकलने हेल्मेट व काळे जॅकेट घातलेले होते व त्यांनी गजानन पांडे यांना म्हटलं की तेरे को कब से आवाज दे रहे, तू रुका क्यों नहीं, हम क्राइम ब्रांच वाले हैं, इस रोड पर डकैती हो रही है और तू सोना पहन कर जा रहा है, यह सोना घर पर रखना था. त्यांच्या अंगावरील हाताची अंगठी दहा ग्रॅम व गळ्यातील चेन तीस ग्रॅम, पाच ग्रॅम लॉकेट घेऊन रेसर मोटरसायकलने अमरावती रोडकडे वेगाने पसार झाले. या घटनेची माहिती तिवसा पोलीस स्टेशनला कळविण्यात आली. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा पथक सर्व स्तरांवर चौकशी करीत आहे. राष्ट्रीय महामार्गावर भरदिवसा लुटमारीच्या घटनेचे प्रकार सुरू असल्यामुळे तिवसा तालुक्यात खळबळ उडाली आहे. तसेच मोर्शी तालुक्यात सुद्धा त्याच दिवशी घटना घडली. आम्ही क्राईम ब्रांचचे पोलीस आहोत असे तहसील कार्यालयातून घराकडे जात असताना रस्त्यावर बाईकस्वार चोरट्यांनी फिर्यादी श्यामसुंदर बंग वय वर्ष सत्तर महादेव कॉलनी परिसरात ही घटना घडली. मोर्शी येथील ही घटना दिवसा दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान घडली असून सोन्याचे दागिने, गळ्यातील सतरा ग्रॅम व पाच ग्रॅमचं लॉकेट, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी रुमालमध्ये बांधून ते पसार झाले. स्थानिक गुन्हे शाखा पथक सर्व चौकशी करीत आहे. या अशा प्रकारच्या घटनेचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्यामुळे जनतेमध्ये खळबळ उडाली आहे. तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.